सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सकारात्मक रहा. आज एंजल्स आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात पाहूयात आपण. प्लीज एंजल्स गाईड मी. तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं हवी आहेत, ती उत्तरं या प्रेडिक्शनमधून समजून घेण्याचा प्रयत्न करा. एंजल्स तुम्हाला काय सांगतायत ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. ते तुम्हाला काय मार्ग दाखवत आहेत, ते तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत. Please angels guide me, please angels guide me. Angels आज आपल्याला काय सांगू इच्छितात? एंजल्स आज काय मार्गदर्शन करू इच्छितात? माझ्या व्ह्युअर्सची एनर्जी काय आहे, त्यावर एंजल काय मार्गदर्शन करू इच्छितात हे आपण आज पाहणार आहोत. Listen to your intuition power. तुम्ही तुमच्या आतील मनातला आवाज ऐका. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा आलं होतं नो नीड, काळजी करण्याचं काहीच कारण नाही. हे सगळ्यात पहिलं आलेलं कार्ड आहे. कशाची काळजी करताय? काळजी करून कुठले प्रश्न सुटतात का? तर नाही. काळजी करून आणखीन काय होतं? फक्त थोडंसं माणूस डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो फक्त काळजीने. डिप्रेशन म्हणण्यापेक्षा नकारात्मक ऊर्जेला वाव देता. अबंडन्स, ट्रस्ट, स्वतःवर विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. अबंडन्स तुम्हाला मिळणारच आहे. हे सगळं तुमच्याच हातात आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, येणाऱ्या अपॉर्च्युनिटी, नवीन संधी यांना कसा वाव द्यायचा हे पूर्णतः तुमच्याच हातात आहे.
तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार. माझा रोज एक सकारात्मक वाक्यांचा व्हिडिओ असतो छोटासा, जर तुम्ही तो सुद्धा बघत असाल तर या वाक्याचा पण मी एक व्हिडिओ टाकला आहे. हो, मीच आहे माझ्या जीवनाची शिल्पकार. बरोबर? आपल्याच हातात असतं आपण कुठले कर्म करतो, आपण काय क्रिएटिव्हिटी करतो किंवा हातातील काम कोणत्या पद्धतीने पूर्ण करतो, कसं हँडल करतो, मग ते काम असू, पर्सनल लाईफ असू, कौटुंबिक असू, तुमच्या कामाच्या सर्कलमधलं असू, ते कसं हँडल करायचं, ते कसं करायचं हे पूर्णतः तुमच्यावरच अवलंबून असतं. कार्ड्स दिसत असतील तुम्हाला. आजच्या ह्याच्यामध्ये एक सुद्धा निगेटिव्हिटीचं कार्ड आलेलं नाही आहे. याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं, आधी ब्रह्मांडाचे सुद्धा अभिनंदन. आजची एनर्जी खूप छान आहे. ॲक्च्युली ही एनर्जी तुमचीच असते. तुमची म्हणजे जे लोक हा व्हिडिओ पूर्ण बघतात त्यांच्या मनामध्ये जो प्रश्न असतो, ही तुमचीच एनर्जी, तुमची ऊर्जा असती आणि त्याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे हे कार्ड्स आहेत. खूप छान बदल झालेला दिसतोय. तर आपण आजचं आपलं एक एक प्रेडिक्शन मी चालू करते. सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं, सगळ्यात पहिलं आज कार्ड आलेलं नो नीड टू वरी. काळजी करण्याचं काहीच कारण नाही, सगळं छान होणार आहे, व्यवस्थित होणार आहे, काळजी करू नका बिलकुल. विश्वास ठेवा की हो, हे घडणार आहे, हे छान घडणार आहे, याच्यात सक्सेस मिळणार आहे, अबंडन्स मिळणार आहे. काही चुकीच्या व्यक्ती, काही चुकीच्या घटना ज्या मी म्हटलं दुःखदायक असतील, न पटणाऱ्या, किंवा असं वाटत असेल की ही घटना घडायला नको होती किंवा या व्यक्तीने असं वागायला नको होतं, हे अजूनसुद्धा जर काही मनात असेल तर ते let go करून द्या. काम करताना तुमच्याच हातून जर काही चुका झाल्या असतील कळत नकळतपणे, तर स्वतःला सुद्धा माफ करा, विसरून जा, let go करा ते. पुन्हा एकदा तुम्ही तुमचं आपण म्हणतो ना की फायनल डिसिजन ज्याला म्हणतो आपण की हां, हा ठाम निर्णय, हे माझा हे असंच करायचं. ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट फायनल कराल, हो ही माझी पूर्ण तयारी झाली आहे असं, या स्टेजला तुम्ही असाल तर पुन्हा एकदा खात्री करून घ्या की याच्यामध्ये अजून काही राहतंय का, याच्यामध्ये अजून काही बदल करायची गरज आहे का, यामध्ये अजून काही चुकतंय का. मी पुन्हा एकदा आठवण करून देते, प्रत्येक व्यक्तींच्या एनर्जी वेगवेगळ्या असतात, प्रत्येक व्यक्तीचे प्रश्न वेगवेगळे असतात. तुम्ही तुमच्या प्रश्नाला अनुसरून तुम्ही उत्तर घ्या. फक्त उत्तर काय आहे ते मी सांगते. खात्री करा, म्हणजे जे नातं नवीन येतंय, तुम्ही पार्टनरशिपमध्ये एखादा बिझनेस करताय, तो पार्टनरबरोबर एखाद्या डील करताय, काही डीलिंग करताय कोणाबरोबर, काही असू शकतं. व्यवसायाच्या बाबतीत, व्यक्तींच्या बाबतीत, पार्टनर्सच्या बाबतीत, मग हा partner life partner, business partner किंवा तुम्ही काम करता त्याच्याबरोबर तो भागीदार, कोणत्याही बाबतीत भागीदाराची, पार्टनरची व्याख्या असू शकते. एखादी नवीन गोष्ट सुरू करताय किंवा काय, जो काही निर्णय तुम्ही घेतलेला असेल की हे माझं फायनल डिसिजन आहे, हे मी करणार आहे, तर परत एकदा थोडीशी खात्री करून घ्या की आपल्या हातून काही राहतंय का, अजून त्याच्यामध्ये काही करायला पाहिजे का. मी असं नाही सांगत आहे की तुम्ही घेतलेले निर्णय बदला, नाही. जे ध्येय तुम्ही ठरवलेले आहे, की जे काम तुम्ही ठरवले की हे मला करायचंच आहे, तर तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा. असं नाही म्हणत आहे बदला, खात्री का करून घ्या की काहीतरी अजून मिस होतंय का, त्याच्यामध्ये काही राहतंय का, माझ्या हातून काही चुकतंय का, मी कुठे राहतोय का, अजून काही कमी पडतंय का, कुठे काही कमतरता भासते का, तर ती खात्री करून घ्या. निर्णय बदलायला नाही सांगत आहे. आणि हे कोणाला विचारायचंय, हे प्रश्न तुमच्या स्वतःलाच विचारायचे आहेत. हे कार्ड्स आले, लिसन your intuition. तुमच्या स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. आज दोन्ही कार्ड्स तेच आलेले आहेत. तुमचं मन काय सांगतंय त्यावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, मग डिसिजन घ्या, ते रिकन्सिडर करून घ्या. विचारा तुमच्या एंजल्सला विचारा. ॲक्च्युली आज आत्ता आपण तेच करतो आहे. आणि बघितलं का अवेंडन्स, तर येस, अवेंडन्स तुम्हाला मिळतोच आहे, मिळणारच आहे, सक्सेस पण आहेच आहे. अपॉर्च्युनिटी आणि अवेंडन्स आजच्या रिडिंगनुसार मला वाटतं की बरेच काही व्ह्युअर्स असे असतील की ॲक्च्युली अपॉर्च्युनिटीज त्यांना मिळालेल्या आहेत, संधी त्यांच्यासमोर आहे आत्ता, त्याच्यावर योग्य ते काम केल्यानंतर अबेंडन्स म्हणजे समृद्धी पण त्यांना मिळतीच आहे. म्हणजे ह्या गोष्टी ऑलरेडी चालू झाल्यात आहेत त्यांच्यापुढे, ह्या त्यांना मिळालेल्या आहेत.
असं ह्याच्यावरून एकंदर दिसतंय. कारण का आज अशी एनर्जी दिसत नाही की येणाऱ्या काही दिवसांमध्ये, येणाऱ्या काही वर्षांमध्ये, असं नाही दिसत आहे. तुमच्या समोर संधी आत्ता उपलब्ध आहेत, त्याच्यावर तुम्हाला आता काम करायचं आहे. तुमच्या मनाचा आवाज ऐकायचा आहे की कोणत्या संधीचा मी कोणत्या तऱ्हेने उपयोग करून घेतला पाहिजे, ह्याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तो तुम्हालाच घ्यायचा आहे. तुम्हाला तुमच्या निर्णयावर ठाम राहायचं आहे. तुम्हाला तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे की हो, या पद्धतीने या संधीचा मी फायदा घेतल्यावर 100% मला सक्सेस आणि अबंडन्स हा मिळणारच आहे. एकदम शांत डोक्याने, डोकं शांत कधी? ज्यावेळेस आपण मेडिटेशन करतो, let go करतो, झालेल्या चुका सोडून देतो, घडलेल्या घटना दुर्लक्षित करतो, तिथे न थांबता, एकाच ठिकाणी न थांबता तिथून पुढे जातो, पुढचं पाऊल टाकतो, पुढच्या प्रगतीवर आपला मार्ग चालूच ठेवता तुम्ही तुमचा मार्ग ज्यावेळेस let go करून, चल ठीक आहे झालं, चल it's okay, पुढे परत ही चूक होणार नाही याची काळजी घेऊ, आता जे झालं ते झालं असं म्हणून तुम्ही पुढे निघून जाता. खूप छान आजची एनर्जी खूप छान आहे. आजच्या एनर्जीवरून असं आहे की बऱ्याच लोकांच्या बाबतीत हे घडलेलं आहे ॲक्च्युली. तुमच्यापुढे आत्ता संधी आहेत, तुमच्यापुढे संधी आलेल्या आहेत. एंजल्स तुम्हाला सांगतायत, त्या दाखवून देतायत, फक्त तुमचं लक्ष तिथं गेलं पाहिजे. त्याच्यासाठीच ते म्हणतात की listen your intuition power. Click होतं आपल्याला एखादी गोष्ट, दुसऱ्या कोणी सांगण्याची गरज लागत नाही. तुम्हाला पण नक्कीच कळत असेल की हां, इकडे माझं लक्ष जात नाहीये किंवा हां, हेही माझ्याकडे अजून ऑप्शन आहे, ही पण एक संधी आहे मला, ती संधी मी घेतली पाहिजे, ती संधी मी स्वीकारली पाहिजे. स्वीकारा, त्या संधी स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा, खात्री करून घ्या पूर्ण की ते काय आहे त्याविषयीची माहिती करा. खूप छान एक्सलंट मेसेज आहे. माझी विनंती आहे व्ह्युअर्सला की बरेचसे असे व्ह्युअर्स आहेत की ते माझा व्हिडिओ, माझे जे रोजचे व्हिडिओ आहेत ते बघतायत, ते रोज ती एनर्जी कलेक्ट करतायत आणि मी त्यांच्या एनर्जीबरोबर कनेक्ट होती आहे. बरेचसे असे मेसेजेस मला पर्सनली पण येत आहेत किंवा काही थ्रू मला ते सांगतात सुद्धा की हो आत्ता आहे, म्हणजे याच एनर्जीमध्ये आहोत आता. तर त्यांनी मला सांगायचं आहे की काय म्हणजे जे मी सांगितलं त्यांना की या संधी त्यांच्या पुढे आलेल्या आहेत, तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये टाका की कोणाकोणाच्या बाबतीत हे घडलेलं आहे किंवा घडतंय.
मी रोज तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा देत असते. एंजल्स काय मार्ग दाखवत आहेत, ते तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत, त्यांचा निरोप मी तुमच्यापर्यंत पोचवत असते. ती सकारात्मक ऊर्जा मी तुमच्यापर्यंत पोचवत असते. या सकारात्मक ऊर्जेचा जर तुम्ही उपयोग करून घेत असताल आणि खरंच या घटना किंवा या संधी तुमच्या आयुष्यात येत असतील तर मलासुद्धा एक सकारात्मक प्रेरणा मिळावी अजून मी हे कार्य चांगल्या पद्धतीने करण्यासाठी, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट करा. माझ्या चॅनेलला, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी ओम.